सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कुंभी नदी काठावर शेतीला पाणी उपसा करणारे तीन विद्युत पंप चोरीला गेलेत, तर आणखी चार पंप चोरट्यांनी निखळून ठेवले आहेत. पण वजन जास्त असल्यानं हे पंप घेऊन जाण्यात चोरट्यांना अपयश आलं. या चोरीमुळे शेतकऱ्यांचं तीन ते चार लाखाचं नुकसान झालंय. रविवारी मध्यरात्री ही घटना घडली आहे. करवीर तालुक्यातील सांगरुळ बंधाऱ्याजवळ कुंभी नदी काठावर कोपार्डे गावच्या हद्दीत शेतीला पाणी उपसा करणारे शेकडो विद्युत पंप आहेत. रविवारी रात्री श्रीकांत पाटील, विक्रांत सिंह निंबाळकर, धीरज पाटील यांच्या मालकीचे तीन विद्युत पंप चोरट्यांनी लंपास केले. तर संभाजी माळी, एन आर पाटील आणि भारत पाटील यांचे विद्युत पंप निखळून ठेवलेत. पण वजनदार असल्यानं हे विद्युत पंप नेण्यात चोरट्यांना अपयश आलंय. पोलीस पाटील जालिंदर जामदार यांनी करवीर पोलिसांना याबाबत माहिती दिली. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला. चोरट्यांनी जवळच असलेल्या पडवळवाडीपैकी कुडित्रे इथल्या विनायक दौडते यांच्या मोटरसायकलचा वापर केल्याचं निदर्शनास आलंय. विनायक दौडते हे घटनास्थळी आल्यानंतर त्यांना आपल्या मोटरसायकलची मोडतोड केल्याचं निदर्शनास आलं. वजनदार असलेले हे विद्युत पंप या मोटरसायकलवरून चोरट्यांनी कुंभी कासारी कारखाना सांगरुळ मुख्य रस्त्यापर्यंत आणल्याचं दिसून आलंय. गेल्या दोन महिन्यापासून करवीर तालुक्यात अकरा ट्रान्सफॉर्मरची चोरी झाली आहे. आता शेती पंपाच्या मोटारींची चोरी होऊ लागल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.